महाराष्ट्रामध्ये अनेक वेळेला आम्ही सगळ्यांनी वेगवेगळे अनुभव घेतले, प्रत्येक निवडणुकीत वेगवेगळे निकाल आले, पण ही निवडणूक एकमेव अशी आहे की सगळ्यात कमी जागा मिळवल्या आघाडीमध्ये आणि सर्वात जास्त जागा निवडून आणल्या. पवार साहेबांचा करिश्मा एवढा मोठा आहे आणि समजूतदारपणा देखील एवढा मोठा आहे की आम्ही 3-4 जागा महाविकास आघाडीचं बस्थान व्यवस्थित व्हावं, अंडरस्टँडिंग व्यवस्थित व्हावं म्हणून पवार साहेबांनी सूचना दिली. काही पावलं आम्ही मागं घेतल्या, काही जागा आपण सोडल्या, पण 10च घेतल्या आणि 10 पैकी 8, 9वी सातारची जागा पण निवडून आल्यासारखी आहे. त्यामुळे 9 ठिकाणी पवार साहेबांचा प्रभाव आज निर्माण करण्यात आला. आणि म्हणून आपल्या सर्वांना मी या निमित्ताने एवढंच सांगेन की महाराष्ट्रभर पवार साहेबांची लाट आपण सगळ्यांनी पाहिली. काही लोकांचा प्रयत्न होता पवार साहेबांना बारामतीतच अडकवून ठेवायचं, पवार साहेबांना बारामतीत अडकवून ठेवलं की सगळा महाराष्ट्र मोकळा होईल अशी भावना काही लोकांच्या मनात होती. महाराष्ट्र निवडणुकीत पालथा घालणार नाहीत ते पवार साहेब कसले, पवार साहेबांनी सगळा महाराष्ट्र पालथा घातला.